समजा तुम्हाला आयफोन घ्यायची इच्छा झाली तर तुम्ही काय कराल? सामान्य माणूस नोकरी धंदा करून पैसे जमा करेल आणि आयफोन घेईल. पण काही जण काही नग शॉर्टकटचा वापर करतात आणि मग डाव अंगलट येतो. एका पठ्ठ्याने तर आयफोन पायी काय कारनामा केला ते मी आता तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. आपण पाहतोय आयफोन सोळा लॉन्च झाल्यापासून अनेक मोबाईल वेड्या चाहत्यांची आयफोन घेण्यासाठी धडपड दिसून आली. मुंबईच्या आयफोन स्टोअरमध्ये सोळा ते अठरा तास रांगेत उभं राहिल्यानंतर आयफोन विकत घेतल्याचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळाले. विशेषतः तरुणांमध्ये आयफोनचं प्रचंड वेड आहे. पण आयफोनचं वेड हे तरुण, कंटेंट क्रिएटर्स, प्रोफेशनल यांच्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर भंगार गोळा करणाऱ्याला देखील आयफोनची भुरळ पडली आहे. या भंगारवाल्याने तब्बल दोन महागडे आयफोन विकत घेतले आणि याचा व्हिडिओ सोशल मीडियावर इतका व्हायरल झाला होता की त्याला मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत. आयफोन वापरणं स्टेटस सिम्बॉल झाला आहे. यासाठी आयफोनच्या चोरीपासून आयफोनची डिलिव्हरी करणाऱ्या डिलिव्हरी बॉयची हत्या करण्यापर्यंत अनेकांची मजल गेली आहे. लखनौमध्येही असाच प्रकार घडला आहे. तीस वर्षीय डिलिव्हरी बॉयची हत्या करण्यात आली. एवढेच नव्हे तर कालव्यात त्याचा मृतदेह फेकण्यात आला. नेमकं काय घडलं ते पहा, मी सांगतो. चिनाट येथे राहणाऱ्या गजाननाने फ्लिपकार्टवरून आयफोन ऑर्डर केला होता. कॅश ऑन डिलिव्हरी मोडवरून ही ऑर्डर करण्यात आली होती. तेवीस सप्टेंबर रोजी भरत साहू नावाचा डिलिव्हरी बॉय आयफोन घेऊन गजानन राहतो त्या ठिकाणी गेला. त्याने गजाननला आयफोनही दिला. त्यावेळी गजानन बरोबर त्याचा आणखी एक मित्र होता. कॅश ऑन डिलिव्हरी करायची असल्याने मोबाईल घेतल्यावर गजाननला दीड लाख रुपये द्यायचे होते. परंतु गजाननने संधी साधून मित्राच्या मदतीने डिलिव्हरी बॉयचा गळा मोबाईल चार्जरच्या केबलने आवळला आणि त्याचा खून केला. त्यानंतर त्याचा मृतदेह त्याच फ्लिपकार्टच्या बॅगेत भरला आणि कालव्यामध्ये जाऊन फेकला. भरत कुमार हा मूळचा अमेठीचा असून तो जामो संभाई गावात बायको बरोबर भाड्याच्या घरात राहत होता. दरम्यान चोवीस सप्टेंबर रोजी सात्रिक रोडवरील फ्लिपकार्टच्या स्टोअरमधून दोन मोबाईल घेऊन तो डिलिव्हरीसाठी निघाला होता. पेमेंट कॅश ऑन डिलिव्हरी होतं. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत भरतने पैसे जमा न केल्याने त्याच्या मॅनेजरने त्याला फोन केला, मात्र त्याचा फोन बंद होता. यानंतर कंपनीच्या लोकांनी भरतच्या कुटुंबियांना याची माहिती दिली. भरतचा भाऊ प्रेमकुमार याने त्याचा खूप शोध घेतला, पण तो सापडलाच नाही. दोन दिवसानंतर ही भरत साहू घरी न परतल्याने त्याच्या कुटुंबियांनी शेवटी त्याची पंचवीस सप्टेंबर रोजी हरवल्याची पोलीस तक्रार केली. तक्रारीनंतर पोलिसांनी त्याच्या मोबाईलचे कॉल रेकॉर्ड्स तपासले. या तपासातून गजाननने शेवटचा कॉल केला असल्याचं स्पष्ट झालं. त्यानुसार पोलिसांनी गजाननचा मित्र आकाशशी संपर्क साधला. आकाशची सखोल चौकशी केल्यानंतर त्याने पोलिसांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यामुळे हा प्रकार उजेडात आला. आकाशने सांगितले, आयफोन चोरीचा प्लॅन आम्ही बनवला होता. त्यानुसार आम्ही फोन ऑनलाईन ऑर्डर केला. भरत फोन घेऊन आला त्यावेळी आम्ही त्याच्यावर चाकू हल्ला केला आणि त्याची गळा दाबून हत्या केली. त्यानंतर मृतदेह गोणीत भरून कालव्यात फेकून दिला. पोलिसांना भरतची डेड बॉडी अजूनही सापडलेली नाही. एसडीआरएफ ची टीम कालव्यामध्ये भरतच्या मृतदेहाचा शोध घेत आहे. आता पोलिसांनी खुनात सहभागी असलेल्या आकाश आणि गजाननला अटक केली आहे. पोलिसांच्या चौकशीत आरोपींनी खुनाच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. आयफोन घेऊन कुणाला तरी स्टेटस मिळवायचा होता आणि यासाठी गरीब बिचाऱ्या डिलिव्हरी बॉयचा जीव गेला. यावर तुमचं काय मत आहे आणि तुम्ही या घटनेकडे कसे पाहता ते तुम्ही comment करून नक्की सांगा. धन्यवाद.